आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
देशमुख कुटुंबाला त्रास दिला तर मुंडेंना रस्त्यावर फिरू देणार नाही, मनोज जरांगे पाटील. संतोष देशमुख यांचे सगळे आरोपी पुण्यातच कसे सापडतात असा सवाल करत परवा पोलीस ठाण्यामध्ये संतोषचे बंधू धनंजय देशमुख यांना धमकी देण्यात आली. हा प्रकार गंभीर असून यापुढे देशमुख कुटुंबाला त्रास दिला तर धनंजय मुंडेंना रस्त्यावर फिरू देणार नाही असा इशारा परभणीत 4 जानेवारी रोजी मूक मोर्चा काढण्यात आला होता. त्या जाहीर सभेत मनोज जरांगे पाटील यांनी दिला. पकडलेल्या आरोपींची नार्को टेस्ट करून त्यांना सांभाळणाऱ्यांना अटक केली पाहिजे. जो आमदार आपल्यासोबत आहे त्याच्या पाठीशी मराठा समाजाने राहावे. सर्व आरोपी पकडले जातील आणि त्यांना कठोर शिक्षा होईल असा शब्द मुख्यमंत्र्यांनी देशमुख कुटुंबाला दिलेला असल्याचे सांगून सर्व आरोपींना पकडून त्यांना मदत करणाऱ्यांना सह आरोपी करा अशी मागणी मनोज जरांगे यांनी केली. मोक्का व खंडणीतील आरोपी एकच असून त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करावा आणि यातील एकही आरोपी निर्दोष सुटता कामा नये अशी मागणी त्यांनी मुख्यमंत्रीकडे केली. तसेच देशमुख कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत सर्वांनी पक्ष संघटना बाजूला सारून त्यांच्या पाठीशी राहावे असे आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केले. मानवत पोलिसांच्या कारवाईत अवैध वाळूसह 10 लाखांचा मुद्देमाल जप्त. मानवत तालुक्यातील रुढी पाटीवर अवैध वाळू वाहतूक करणारा टिप्पर मानवत पोलिसांनी आज दिनांक 5 जानेवारी रविवार रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास पकडला. 4 बरास वाळूसह पोलिसांनी एकूण 10,12,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. मानवत पोलिसांचे पथक आज रविवार रोजी सकाळी गस्त घालत असताना खरबा गावाकडून विना नंबरचा हायवा अवैध वाळू उपसा करून वाहतूक करत असल्याची माहिती पथकाला मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा लावला असता सदर वर्णाचा हायवा दिसून आला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक Sandeep Borkar, police head constable Govind Wad, police Naik Vilas More, police शिपाई शेख रफीक या पोलीस कर्मचाऱ्यांनी इशारा करून वाहन थांबविले. चालक मोहसिन अहमद शेख यांनी नदीपात्रातून अवैध वाळू उपसा करून विक्रीसाठी घेऊन जात असल्याचे चौकशीत आढळून आले. मानवत पोलिसांनी हायवा वाहनासह चालकास ताब्यात घेतले. या कारवाईत जवळपास 10,12,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप बोरकर यांच्या पथकाने केली. या प्रकरणी मानवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गजानन महाराज परिवार आयोजित महापारायण सोहळा संपन्न. गजानन महाराज भक्त परिवाराच्या वतीने गजानन विजय ग्रंथाच्या एक दिवसीय महापारायण सोहळ्यात आयोजन मानवत येथे करण्यात आले होते. या महापारायणास एकाच वेळी राज्यभरातील 15,000 भक्तगण सामूहिक पारायणास बसले होते. संत गजानन महाराज भक्त परिवाराच्या वतीने वापी गुजरात येथील गजानन भक्त शशिकांत पोकळे यांच्या मूळ संकल्पनेतून महापारायण सोहळा आयोजित करण्यात आला होता. तर अमरावती येथील संध्या देशपांडे या मुख्य पारायण वाचक होत्या. महापारायणाच्या नंतर महाआरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच पारायणास बसलेल्या 15,000 भक्तासह उपस्थित 3,000 सेवेकरी व उपस्थितांना महाप्रसादरूपी 30,000 रुद्राक्षाचे वाटप करण्यात आले. या महापारायण सोहळ्यास समितीचे अध्यक्ष दत्तप्रसाद बांगड, स्वागत अध्यक्ष आमदार राजेश विटेकर, कार्याध्यक्ष डॉक्टर अंकुश लाड, पंकज आंबेगावकर, उपाध्यक्ष कल्याण शिंदे, ज्ञानेश्वर मोरे, सुरेश काबरा, प्रकाश बारहाते, कोषाध्यक्ष संतोष काबरा, पुरुषोत्तम लाहोटी, बालासाहेब बारहाते, अमोल गडम, दिनेश देशमुख, नितीन कमडू यांच्यासह आदींची उपस्थिती होती. पूर्णा शहरात भाजपच्या वतीने सदस्य नोंदणी अभियान. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेश अध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी मंत्री आमदार रवींद्र चव्हाण, लोकसभा समन्वयक डॉक्टर केदार खटिंग, जिल्हा सदस्य नोंदणी समन्वयक सुभाष अंबट यांच्या नेतृत्वात भाजपचे सदस्यता अभियान यशस्वीरित्या राबवले जात आहे. या अभियानाद्वारे पक्षाची वाढ आणि संघटन मजबूत करण्याचे उद्दिष्ट आहे. संघटन पर्व सदस्य नोंदणी अभियान अंतर्गत आज पूर्णा येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब कदम, डॉक्टर अजय ठाकूर, गोविंदराज ठाकर यांच्या उपस्थितीत सदस्य नोंदणी अभियानात मोठ्या प्रमाणात राबून लोकांची, व्यापाऱ्यांची, बांधवांची सहभाग वाढत आहे. भाजपचे धोरण आणि विचारधारा अधिक प्रभावीपणे समाजात पोहोचवण्यासाठी हे अभियान महत्त्वाचे ठरत आहे. अभिनव महाविद्यालयात स्कूल कनेक्ट अंतर्गत उपक्रमाचे आयोजन. राज्यात राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020ची अंमलबजावणी शैक्षणिक वर्ष 2023-24 पासून करण्यात येत आहे. नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरणामुळे शिक्षण क्षेत्रात होणाऱ्या आमूलाग्र बदलांची सविस्तर माहिती शेवटच्या घटकापर्यंत म्हणजे माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालय यातील विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी राज्य सरकारने आखलेल्या स्कूल कनेक्ट या उपक्रमाचा दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. त्याचाच भाग म्हणून अभिनव वरिष्ठ महाविद्यालयात स्कूल कनेक्ट 2.0 व वाचन संकल्प महाराष्ट्राचा या शिक्षण संचालनालय विभागाच्या संकल्पनेनुसार विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले.
पहिल्या टप्प्यात ग्रामीण भागात वाचन चळवळ पोहोचवावी या हेतूने महाविद्यालयातील विद्यार्थ्यांमार्फत मराठी व इंग्रजी भाषेतील कथा, कादंबऱ्या, आत्मचरित्रे, पौराणिक साहित्य यांचे गट वाचन करण्यात येणार आहे. यामध्ये विद्यार्थी शहरी व ग्रामीण भागात जाऊन वाचनाचे महत्त्व सांगणार आहेत. महाविद्यालयातील प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी सुद्धा यावेळी सहभाग नोंदविणार आहेत. दुसऱ्या टप्प्यात जिंतूर तालुक्यातील निवडक कनिष्ठ महाविद्यालय व माध्यमिक विद्यालयांना ग्रंथभेट व मार्गदर्शनपर कार्यशाळांचे आयोजन करण्यात येणार आहे. तर तिसऱ्या टप्प्यात तालुक्यातील विविध ग्रंथालयांना भेटी व कनिष्ठ महाविद्यालयातील व माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांना पुस्तकाचे चिकित्सक परीक्षण व संक्षिप्त नोंदी स्पर्धा घेण्यात येणार आहे. या कार्यक्रमात अंतर्गत चंद्रकांत पाटील यांच्यासोबत ऑनलाईन मीटिंगमध्ये जिंतूर येथील प्राचार्य डॉक्टर विजय पवने यांनी सहभाग नोंदविला. सावित्रीबाई फुले यांच्यामुळे महिलांची प्रगती झाली, डॉक्टर क्रांती मुंडे. गोदावरी स्वच्छता अभियान गंगाखेड यांच्या वतीने 3 जानेवारी रोजी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून वैद्यकीय अधिकारी डॉक्टर क्रांती मुंडे यांची उपस्थिती होती. गंगाखेड परिसरात प्रत्येक आठवड्याला जनसेवा म्हणून गोदावरी स्वच्छता अभियानचे प्रमुख राजू देशमुख, सुमिता देशमुख यांनी 3 जानेवारी रोजी कार्यक्रम आयोजित केला असता वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांची प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थिती होती. 3 जानेवारी जयंती दिनी आदर्श शिक्षिका पुरस्कार प्राप्त इंदुमती कदम, प्रतिभा वाघमारे, प्रभा राजेंद्र, शिवमाला लांडगे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. विचार मंचावर बोलत असताना डॉक्टर क्रांती मुंडे म्हणाल्या की, यापूर्वी भारतीय संस्कृतीमध्ये महिलांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. त्यामुळे सावित्रीबाई फुले यांनी महिलांसाठी पुणा येथील भिडेवाड्यात शाळा काढली. 1857ला पुण्यामध्ये प्रचंड प्रमाणात प्लेगची साथ असताना यावेळी अस्पृश्य समाजाच्या पांडुरंग गायकवाडला जीवनदान दिले. महिलांनी शिक्षण घेऊ नये, चूल आणि मूल यामध्येच संसार करावा अशी विषमता होती. म्हणून महात्मा फुले व सावित्रीबाई फुले या दोघांनी शिक्षणाची क्रांती करत सर्वांना शिक्षणाचा अधिकार दिला. त्यामुळे समाजातल्या प्रत्येक मुलीची, महिलांची आदर्श जर कोण असेल तर त्या सावित्रीबाई फुले. त्यांच्यामुळेच आज आम्ही समाजामध्ये ताट मानेने जगत आहोत, हे आपणास कदापि विसरता येणार नाही. यावेळी केंद्रप्रमुख संभाजी वाडेवाले, क्रीडा शिक्षक आर राठोड, माणिक मुंडे, उमाकांत कुलकर्णी, बाळू डमरे, शिवप्रसाद कल्याणी यांची उपस्थिती होती.
जानी बेगम मिर्झा नूरबेग यांचे निधन. सेलू शहरातील घिसेखान नगर येथील रहिवाशी जानी बेगम मिर्झा नूरबेग यांचे वयाच्या 82व्या वर्षी आज दिनांक 5 जानेवारी रविवार रोजी निधन झाले आहे. त्यांच्या अंतिमविधी ईदगाह कब्रस्तान येथे करण्यात आली. त्यांच्या पश्चात 2 मुले, सुना, मुलगी, नातवंडे असा मोठा परिवार आहे. सेलू शहरातील पत्रकार मोहसिन मामू यांच्या त्या आत्या होत्या.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.